म्हैसाळ गटात विकास कामाचे दोन्ही आमदारांच्या हस्ते उद्घाटन. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत महायुतीचे नेते एकत्र, आमदारांचा सूचक संदेश. आता आणखीन एक आमदार आपल्यासोबत आहेत, यांच्याकडूनही विकासाला मदत मिळते आहे, त्यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध होत आहे. मी आहेच सोबतीला, तेही आहेत. आपण सर्वजण मिळून राज्याच्या सीमेवरील एक सुंदर गाव म्हणून म्हैसाळ परिसराचा विकास करू, असे प्रतिपादन जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या उपस्थितीत विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी म्हैसाळ येथे ते बोलत होते. मिरज तालुक्यातील म्हैसाळ जिल्हा परिषद गटात महायुतीमधून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट हे दोन्ही पक्ष निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. येथे झालेल्या विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्ताने भाजप आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही आमदारांचा मिले सूर मेरा तुम्हारा असा राजकीय सूर दिसून आला. त्यामुळे या मतदारसंघातून महायुती एकसंघ वाढेल आणि उमेदवारांच्या पाठीशी ताकद उभी केली जाईल, असा संदेश दोन्ही आमदारांकडून आणि पक्षांकडून देण्यात आला. म्हैसाळ येथे तीन कोटी नऊ लाख रुपयांच्या विकास कामांचा प्रारंभ आणि आबासाहेब शिंदे म्हैसाळकर यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात दोन्ही आम आमदार उपस्थित होते. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दीपक शिंदे म्हैसाळकर, सुरेश आवटी, सरपंच रश्मी शिंदे म्हैसाळकर, उपसरपंच पद्मश्री पाटील, आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, महावीर पाटील, दिलीप कुमार पाटील, महादेव दबडे, गणेश निकम, बोलवाडच्या सरपंच निगार शेख, देवजी साळुंखे, अप्पान्ना चौगुले, डी आर शिंदे, मनोज जाधव आदी उपस्थित होते.
अशी कामं करत असताना निश्चितच मित्र पक्ष म्हणून महायुतीचे आम्ही सदस्य होतो, निश्चितच खारीचा वाटा त्यांनी उचलला. मी तर पहिल्यापासूनच इथं कामाला लागलेलो नाही. हा, तर ह्या दृष्टिकोनातून मला उशीर झाला. जिल्ह्यामध्ये आज आठ नगरपालिका नगरपंचायती निवडून लागलेल्या आहेत. एक जिल्ह्याचं प्रभारी म्हणून पक्षाने नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे उद्यापर्यंत सगळ्या अध्यक्षांची नावं आणि सगळ्या सदस्यांची नावं पाठवण्यासाठी मीटिंगमध्ये उशीर झाला. त्याचबरोबर आपले SANGLI चे आमदार सुधादा गाडगीळ आणि नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार ठेवला होता, त्या कार्यक्रमाला जावं लागलं. आज बाबा इथं नवनिर्वाचित सदस्य म्हणून उपस्थित झाले, पण त्यांचा कार्यक्रम होता म्हणून येऊ शकला. त्यामुळे आम्ही सांगितले की उद्घाटन करून घ्या, तोपर्यंत मी पोहोचतो. आता विभागाने मारुती मंदिरामध्ये आपण सुरुवात केली तेव्हा त्या मला तिथून पोहोचलो. उद्घाटनाला उपस्थित राहता नाही, पण उद्घाटन झालं असं सगळ्यांनी घोषित होतं, त्यामुळे आलो.
कार्यक्रम करत असताना एक आढावा घेणं ही महत्वाची गोष्ट असते. मागल्याच महिन्यामध्ये मी बारा कोटी अठ्याहत्तर लाखाची उद्घाटन केलं. त्यामध्ये विजयनगर ते ढवळी सात कोटी अकरा लाख, म्हैसाळ शेडमाळ रस्ता चार कोटी अठ्ठ्याण्णव लाख, गावातले आंतरिक रस्ते सत्तावन्न लाख आणि मराठा समाजाचा संरक्षण भिंती बारा लाख अशी माझ्याकडे उद्घाटन केली. अशी मिळून बारा कोटी अठ्याहत्तर लाखाचे उद्घाटन. एकूण संरक्षण भिंत छप्पन लाख, अंबिकानगर संविधान भवन तीस लाख आणि म्हैसाळ शेडमाळ रस्ता वीस लाख रुपयाची अशी एक कोटी सहा लाखाची आज उद्घाटन. आजपर्यंत या म्हैसाळ मला मला तुम्ही खूप आशीर्वाद दिले, चार वेळा तुम्हाला तुम्ही आमदार केलं, प्रत्येक वेळी या म्हैसाळ मत देखील देतात आपल्याला, चांगलं मत देखील मिळतात आणि त्या वजनाचाच विकास व्हावा ह्या माध्यमातून मी काम करत असतो. आजपर्यंत जर आपण जर बघितलं, आज एकोणचाळीस कोटी मी आतापर्यंत ह्या गावाला दिलेले. किती? एकोणचाळीस कोटी. अजून दुसरे मोजायचे तुम्हाला. वणी साहेब, अजून एक उद्घाटन आहे, ते मोठ्या प्रमाणात करू आपण उद्घाटन. एक पूर काय म्हणतात, पूर संरक्षण भिंत. आपल्या गावात जिथं पूर येतो, आतमध्ये पहिला एंट्री करतो, तिथं संरक्षण भिंत बांधायला पाहिजे, म्हणजे पूर थांबेल तिथं, गावाला संरक्षण मिळेल. असे पाच कोटी रुपये आता मंजूर झाले, त्याचं टेंडर निघाले, कॉन्ट्रॅक्ट फायनल झाले. थोड्या वेळात आचारसंहितेचं माध्यम जर थोडं झालं तर आपण तेही आपण काम करू.
चंद्रपूर, गडचिरोली, नंदुरबार पासून सगळेच कव्हर करायला लागतात मला. पण आता मी तो विषय जरा करत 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 मर्यादित आणलेला आहे, कारण मला माझ्या गावाचा, माझ्या तालुक्याचा, माझ्या जिल्ह्याचा पण कुठेतरी विकास साधता आला पाहिजे आणि तो त्यांचा अधिकार, हक्क आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न असतात. निश्चितपणानं म्हैसाळ ग्रामपंचायतीनं जे काम केलेलं आहे ते निश्चितपणानं वाखाणण्याजोगं आहे, इतरांना अभिमानानं दाखवण्याजोगं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सरपंच असतील, उपसरपंच असतील आमच्या, आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे दीपक बाबा असतील, दादा बाबा असतील, बंडवांना असतील, महावीरांना असतील, माझ्यावर या ठिकाणी आलेले माझे सहकारी महादेवदादा दबडे असतील, सुलेमान असेल, आमचे तालुका अध्यक्ष देवजी साळुंके असतील आणि सर्वच मान्यवर, आता कोणाचे नाव घेत नाही, पण या सर्वांचं सहकार्य जसं राहतंय तसं या पुढच्या काळात म्हैसाळला निश्चितपणानं तुम्ही ग्रामपंचायतीनं, अजूनही माझं म्हणणं आहे की प्रत्येक गावात तसे आराखडे माझ्याकडे आहे, तसे तुम्हालाही माझी विनंती असणार आहे की तुम्ही गावच्या डिमांडचं जे काही चार्ट आहे तो एक चार्ट आणि बार चार्ट करून द्या, एवढ्या दिवसात मिळवून अपेक्षित म्हणजे आम्ही निश्चितपणानं त्या दृष्टिकोनाचा प्रयत्न करू की चांगलं नियोजनबद्ध काम आपल्याला गावात उभं करतात आणि त्यासाठी माझ्याकडे सुद्धा नियोजनबद्ध.
जरा सिस्टीम आहे की माझ्याकडे आलेले काम मी मग त्याला बरोबर यादीत घेतो, मग वेटिंगला ठेवतो, प्रायोरिटी किती आहे बघून त्याला उपलब्ध असलेल्या निधीतून आपण ते करायचा प्रयत्न करतो. तसं आपण निश्चितपणाने करूया. एक चांगल्या ग्रामपंचायतीच्या चांगल्या चाललेल्या कामात दोन पावलं चालण्याचा मलाही या ठिकाणी निश्चितपणाने समाधान लाभणार आहे. आणि म्हणून आम्ही काय फार मोठं उपकार करत नाही. तुमच्या हक्काचे पैसे तुमच्या दारात ते पोहोचवले पाहिजेत आम्हाला, त्यासाठी तर आम्ही शासनात प्रतिनिधित्व करतोय. आणि या महायुतीचं शासन आहे. आता या निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे काही मर्यादा पडत आहेत, पण या आचारसंहिता जशा आटोक्यात येतील निश्चितपणानं रश्मीताई काळजी करू नका, तुमचा आराखडा निश्चितपणानं जवळच्या काळात पूर्ण केलेला निश्चितपणानं आपल्याला दिसून येईल. आणि त्यासाठी लागणारी सर्वतोपरी मदत.
Bureau report, S B N Marathi, Mhaisal.